इंग्लंडच्या बहुतांश मोठ्या शहरांमध्ये दंगली उसळलेल्या आहेत. तब्बल तेरा वर्षांमधली सगळ्यात मोठी दंगल इंग्लंडनं पाहिली आहे. मँचेस्टर, लीड्स, लिव्हरपूल या ठिकाणी मोठी दंगल झालेली आहे. अति उजवे आणि स्थलांतरितांमध्ये मोठा संघर्ष उफाळून आलेला आहे. मँचेस्टर, लीड्स आणि लिव्हरपूलमध्ये मोठी दंगल उसळलेली आहे. अनेक नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. पोलिसांकडून ही दंगल पांगवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मात्र अति उजवे आणि स्थलांतरितांचा प्रश्न इथं आणखी गंभीर होताना पाहायला मिळतो आहे.
We did try fucking pre-one.
इंग्लंडमध्ये दंगल का उसळली आहे पाहतो आहोत आपण. गेल्या आठवड्याभरापासून इंग्लंडमध्ये मोठ्या प्रमाणात दंगली होत आहेत. लिव्हरपूल, मँचेस्टर, लीड्स ही शहरं दंगलीच्या भक्ष्यस्थानी सापडली आहेत. एका डान्स कार्यक्रमात तीन अल्पवयीन मुलींची हत्या करण्यात आली. हत्या करणाराही सतरा वर्षांचा अल्पवयीन आहे. त्याचे आई वडील रुवांडाचे आहेत. हत्या करणारा हा मुस्लिम स्थलांतरित असल्याची अफवा पसरली आणि या दंगली उसळल्या. ज्या ज्या ठिकाणी स्थलांतरित आहेत त्यांच्यावर अति उजव्या विचारसरणीच्या लोकांनी हल्ले केले. त्यानंतर अनेक शहरात मुस्लिम स्थलांतरित आणि अति उजव्यांनी जाळपोळ केली. दंगलीच्या आडून काहींनी ठिकठिकाणी लूट सुरू केली, जाळपोळही केली.